श्री क्षेत्र मैलारपूर या ठिकाणी आज श्री खंडेरायाची मोठ्या प्रमाणात यात्रा यात्रा भरलेली आहे. आज पहाटे 1च्या सुमारास काकड आरती होऊन या यात्रेला सुरुवात झालेली आहे. 2 वाजता महापूजा या श्रीची झालेली आहे. त्यानंतर दिवसभर भाविकाचे जे नवस होते त्या सगळ्या दिवसभर असे उपक्रम राबवले गेलेले आहेत. त्यानंतर आता संध्याकाळी 10 वाजता पुन्हा महापूजा होणार आहे. त्यानंतर अणदूर व नळदुर्गचे मानकरी, अणदूरचे मानकरी दोन अश्वासहित सुमारे 10च्या सुमारास अणदूर निघणार आहेत. नळदुर्गचे मानकरी मानाची काठी घेऊन तेही 10च्या सुमारास तिथून निघणार आहेत. एकंदरीत 12 वाजता या वसंतनगरच्या डोंगरावर अणदूरच्या मानकऱ्याचं आगमन इथं होणार आहे. तिथं आमच्या मंदिर ट्रस्टीच्या वतीनं प्रचंड असं ते फटाक्याची आतिषबाजी तिथे होणार आहे. त्यानंतर हे दोन्ही मानकरी मंदिर परिसरामध्ये दोन्ही मानकऱ्याचं आगमन होईल. त्यानंतर हे दोन्ही मानकरी आणि काट्या घोडे ह्या परिसरामध्ये येऊन मंदिरावर टेकले जातील. त्यानंतर दोन्ही मानकऱ्याचा मानपान मंदिर समितीच्या वतीने केला जाणार आहे आणि बरोबर 12 वाजता हे सगळं बरोबर 1 वाजता बरोबर महापूजा होईल. दोन्ही मानकऱ्याच्या हातनं खंडोबाच्या अंगावर भंडारा अक्षररूपी भंडारा देऊन आजचा जे विशेष महत्व आहे, बाणाई खंडोबाचा विवाह सोहळा आपण इथं साजरा करणार आहोत. तो झाल्यानंतर ह्या छबिन्याला सुरुवात होईल आणि बरोबर 6 वाजता छबिना मंदिरावर टेकेल आणि त्यांनी दुपारी कुस्त्याचा जंगी मैदान इथं होणार आहे. त्यानंतर यात्रेची सांगता होईल. भाविकासाठी आम्ही दर्शनानंतर आहेच, सीसीटीव्हीचे इथे केलेले आहे आणि परिसरामध्ये स्वच्छतागृह, पाणी पुरवठ्याची सोय केलेली आहे, पार्किंगची व्यवस्था आहे. अशा या या पद्धतीने आम्ही भाविकांची सुविधा केलेली आहे. विशेष म्हणजे या महायात्रेमध्ये या परिसरामध्ये नळदुर्ग नगर परिषदेने पाणी पुरवठ्याची किंवा आणि स्वच्छतागृहाची व्यवस्था केली आहे. तसेच पोलीस प्रशासनाचं महत्वाचं योगदान इथं लाभलेलं आहे. त्याचबरोबर MSCB असो, ST असो, आरोग्य सुविधा असो, या सर्व विभागानं या यात्रेमध्ये आपल्या आपल्या परीनं योगदान दिलेलं आहे. त्यामुळे ह्या यात्रेला म्हणजे परिपूर्ण यात्रा होण्यासाठी हा महत्वाचा योगदान आहे. बाहेरल्या सुविधा वेगळ्या, पण आम्ही मंदिर समितीवरून आम्हाला जे काम करायचं आहे ते सगळ्याचा सहभाग असल्यामुळेच हे काम पूर्ण होतंय. आणि भाविकांना एक माझं आव्हान आहे, यात्रा तर आता निम्म्यापर्यंत आली आहे, पण या पुढील काळात यात्रेमध्ये सर्व भाविकांनी शांततेत यात्रा पार पाडून मंदिर समितीला सहकार्य करावं, एवढी मी सर्वांना नम्र विनंती करतो. सुमारे 5 ते 7 लाख भाविक या मंदिर परिसरामध्ये आलेल्याचा अंदाज आम्हाला आहे आणि म्हणजे त्यांची सर्व व्यवस्था योग्य प्रकारे झाली असं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
येळकोट येळकोट, जय मल्हार. आज पौष पौर्णिमा. या दिवसाचं महत्व म्हणजे अणदूर, नळदुर्ग, मैलारपूर या ठिकाणी श्री खंडोबा आणि बानाई यांचं लग्न सोहळा पार पाडला जातो आणि या सोहळ्यासाठी आजूबाजूच्या परिसरातील कर्नाटक, आंध्र प्रदेश, वेगवेगळ्या प्रांतातून या ठिकाणी लाखो भाविक या ठिकाणी या सोहळ्याला उपस्थित राहतात आणि ही यात्रा सर्व सोयीने युक्त असल्यामुळे यामध्ये विशेष करून श्री खंडोबा ट्रस्ट अणदूर, नगरपालिका नळदुर्ग यांनी चोख बंदोबस्त ठेवून योग्य नियोजन करून या यात्रेची शोभा वाढवलेली आहे. या यात्रेमध्ये नगर परिषदेचे नवीन नगराध्यक्ष श्री धर्मीआप्पा हे विशेष काळजी घेऊन संपूर्ण नियोजन पाहत आहेत. त्याचबरोबर श्री खंडोबा यात्रा ट्रस्ट कमिटी ते देखील सर्व सोयी करण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि अशा रीतीनं या दिवशी प्रत्येक भाविक हा मनोभावे श्री खंडोबाचं दर्शन घेऊन मन आनंदित होऊन अगदी मनोभावे प्रसन्न होऊन या ठिकाणी तो परत जातो.
आज सकाळी पहाटे 2 वाजता श्रींचा महाभिषेक होऊन महापूजा झाली. त्यानंतर दिवसभर भाविकांची खूप गर्दी आहे. जवळपास 5 ते 7 लाख भाविक दर्शनासाठी दरवर्षी येत असतात. दिवसभर नंदीध्वज येत असतात. जावळ काढणे, जागरण गोंधळ, लंगर तोडणे असे विविध उपक्रम हे आज या यात्रेच्या निमित्ताने होत असतात. संध्याकाळी महापूजा होते. त्यानंतर मानकऱ्यांचा मान सन्मान होऊन स्त्रींची छबिना मिरवणूक निघते. त्यानंतर शोभेचे दारुकाम हे यात्रा कमिटीतर्फे केले जाते. अशा प्रकारे यात्रा होते. 5 ते 7 लाख भाविक आले असतील अंदाजे. हो, नळदुर्ग प्रशासनाच्या वतीने सुविधा देण्यात आलेल्या आहेत. सार्वजनिक शौचालय, पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, लाईटची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पोलिसाकडूनही पोलीस प्रशासनाकडूनही सहकार्य होत आहे.